उद्धव ठाकरे दिल्लीला कोणाचे पाय धरायला गेले होते? केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. जालना जळगाव रेल्वे मार्गाचे शिल्पकार फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच आहेत, अब्दुल सत्तार यांचं वक्तव्य. जालन्यात अर्जुन खोतकरांकडून भव्य नागरी सत्कार कार्यक्रमाचं करण्यात आलं होतं आयोजन. उद्धव ठाकरे दिल्लीला कोणाचे पाय धरायला गेले होते, असं म्हणत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला आहे. दिनांक 11 रविवार रोजी जालन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या वतीनं प्रतापराव जाधव, मंत्री अब्दुल सत्तार आणि वक्फ बोर्डाचे नवनिर्वाचित अध्यक्ष समीर काजी तसेच खासदार संदीपान भुमरे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रतापराव जाधव बोलत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कधी मातोश्री सोडली नाही, मात्र सत्तेच्या मोहापायी मुख्यमंत्री म्हणून स्वतःचं नाव पुढे यावं यासाठी उद्धव ठाकरे हे काँग्रेसमधील चिल्लर लोकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी दिल्लीला गेले, अशी टीका प्रतापराव जाधव यांनी केली. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बाळासाहेबांचा एकही गुण नाही, फक्त मी वारसदार असल्याचं सांगत सुटायचं आणि सहानुभूती मिळवायची, असा टोलाही जाधव यांनी उद्धव ठाकरेंना लगावला आहे. तर जालना जळगाव या रेल्वे मार्गाचे शिल्पकार फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच आहेत, असे अब्दुल सत्तार म्हणाले. अर्जुनराव खोतकर यांनी आज जालन्यात नागरी सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी ते उपस्थितांसमोर बोलत होते. जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी राज्य सरकारकडून 3552 कोटी रुपये राज्य सरकार देत आहे. त्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच या रेल्वे मार्गाचे शिल्पकार असल्याचे मंत्री अब्दुल सत्तार म्हणाले. आपल्या मातीतले माणसं मोठी झाली तर नक्कीच आपल्याला आनंद होतो. त्या अनुषंगाने शिवसेना परिवारातर्फे तसेच जालना जिल्हावासियांच्यातर्फे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, मंत्री अब्दुल सत्तार, खासदार संदीपान भुमरे आणि वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी यांचा नागरी सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला असल्याचे माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
बेटा त्याचं नाव ठेवलं पाहिजे, कारण की शिवसेनेचा आणि बाळासाहेबांच्या विचाराचा एकही गुणधर्म त्याच्यामध्ये दिसत नाही. आज ते 100% सेक्युलर झालेले आहेत. आज बांगलादेशामध्ये एवढी हिंदूची कत्तल झाली, हत्या होत आहेत, अत्याचार होत आहे, एक शब्द तरी वापरला? आज बाळासाहेब असते तर त्यांची भूमिका काय असती? आज बाळासाहेबांचं काय स्टेटमेंट आलं असतं? पण हे केवळ मी बाळासाहेबाचा मुलगा म्हणून पक्षाचा वारसदार मी आहे हे लोकांना सांगत सुटायचं, लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करायचा. पण बाळासाहेबाचे गुण एखादा तरी स्वीकारायला पाहिजे तो.
या ठिकाणी आमचे एकनाथराव शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री, हे ज्यावेळेस दिल्लीला माननीय नरेंद्र मोदी असतील, माननीय अमित शहा असतील, यांना भेटून हजारो कोटी रुपयाचा विकासासाठी निधी महाराष्ट्राला आणतात, त्यावेळेस हे मुंबईत बसून आरोप करतात, हे दिल्लीचं लांगून चालन करतात, हे दिल्लीला कशासाठी जातात. आता हे तर मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, वरती आपलं सरकार आहे, हे तर जातीलच. पण आता कालही उद्धव ठाकरे 2 दिवस मुंबईत गेले होते, सत्तार साहेब ते हो दिल्लीला गेले होते. कशाचं लांगून चालन करायला गेले होते? कोणाचे पाय धरायला गेले होते? केवळ सत्तेच्या मोहासाठी की उद्या मुख्यमंत्री म्हणून माझा चेहरा पुढे यावा म्हणून काँग्रेसच्या चिल्लर लोकांच्या भेटी ते घेत बसले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही मुंबई सोडली नाही. ज्याला कोणाला गरज असेल ते मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटायला यायचे. आणि जे बाळासाहेबाचे वारसदार म्हणून घेणारे उद्धव साहेब आता दिल्लीला लोटांगण घालायला लागले.
आपण कालच ब्रेकिंग न्यूज पाहिली असेल का जालना जळगाव ही जी रेल्वे लाईन मंजूर झाली, या रेल्वे लाईनच्या माध्यमातून जो पैसा या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यामध्ये 3552 कोटी रुपये राज्य सरकारने दिले. आपण जालनावाल्यांनी त्यांचा टाळ्या वाजवून मुख्यमंत्री महोदयांचा सत्कार केला. खरं म्हणजे शिल्पकारच याचे एकनाथरावजी शिंदे साहेब आहे, देवेंद्रजी आहे, कॅबिनेट कडून पैसाही दिला. तो तुमचे मनापासून आभार. टायगर भी जिंदा है, टाइगर को जिंदा रखो, टाइगर को मदद करने का काम जो लगेगा हर चीज से मदद करने का काम मैं और मेरा डिपार्टमेंट, मैं उनका भाई, मेरे से थोड़े एक 6 महीने या साल भर छोटे हैं, बहुत ज्यादा नहीं, लेकिन उनको मेरा छोटे भाई को पूरी मदद करने का काम अगली बार हमारी विधानसभा में आना, मेरे जगह उन्होंने मंत्री बनना, यही ईश्वर अल्लाह भगवान से मेरी प्रार्थना है.
आज या ठिकाणी माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव, संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब, माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब आणि माझे सहकारी वक्फ बोर्डाचे चेअरमन समीर काजी यांच्या सत्काराचं आयोजन मी या ठिकाणी केलं होतं. खरं तर आपल्या मातीतली माणसं मोठी झाली की आनंद होतो, तसाच आनंद जालना वासियांना झाला होता आणि जालना शिवसेना परिवाराला झाला होता. मग शिवसेना परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत या ठिकाणी ठेवलं गेलं होतं.